ठाकरेंच्या शिवसेनेच्या माजी नगरसेविका Tejaswi Ghosalkar यांनी संघटनात्मक पदाचा राजीनामा दिलाय. दहिसर विधानसभा प्रमुख पदाचा घोसाळकर यांनी राजीनामा दिलाय. स्थानिक विभाग प्रमुख आणि विभाग संघटक यांच्याबद्दल नाराजी व्यक्त करत Tejaswi Ghosalkar यांनी राजीनामा दिल्याची माहिती मिळते. Tejaswi Ghosalkar यांनी विभाग प्रमुख आणि विभाग संघटक यांच्याबद्दल अनेक वेळा नाराजी व्यक्त करून सुद्धा पक्षाकडून दखल न घेतल्यामुळे राजीनामा दिल्याची माहिती मिळते. मात्र Tejaswi Ghosalkar यांनी राजीनामा दिल्यानंतर मातोश्रीवरून फोन करून राजीनामा मागे घेण्यास सांगितलंय. Tejaswi Ghosalkar आता कोणत्या पक्षात जाणार याकडे लक्ष लागून राहिलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आहेत. देवेंद्र, Tejaswi घोसाळकरांच्या अशा अचानक राजीनाम्याचं प्रमुख कारण काय?
घोसाळकर गेल्या काही दिवसापासून पक्षांतर्गत त्यांची नाराजी होती. खास करून त्यांच्या विभागातील जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्याविषयी त्यांची नाराजी होती आणि ही नाराजी त्यांनी ज्या पद्धतीची माहिती सांगितली त्यानुसार त्यांनी पक्षाकडे कळवली होती. मात्र या सगळ्या संदर्भातली कुठलीही दखल न घेतल्यामुळे त्यांनी आता थेट त्यांच्या संघटनात्मक पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि जी राजकीय वर्तुळात चर्चा आहे त्या लवकरच दुसऱ्या पक्षामध्ये पक्षप्रवेश करणार आहे अशा पद्धतीची देखील माहिती मिळते. त्यामुळे या सगळ्या घडामोडी घडल्यानंतर, राजीनामा दिल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आजच त्यांना मातोश्रीवरती भेटीसाठी बोलवलेलं आहे. त्यामुळे आता मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर Tejaswi Ghosalkar यांची नाराजी दूर होणार का हे पाहणं महत्वाचं असेल.
देवेंद्र, आणखी एक महत्वाचं म्हणजे घोसाळकरांना दुसऱ्या कोणत्या पक्षाकडून काही संधी मिळणार आहे का, याबद्दल काही कळतंय?
अद्याप तरी त्या कुठल्या पक्षात जाणार आहेत याबाबतली स्पष्टता आली नसली तरी त्यांच्याकडून किंवा त्यांना देखील इतर पक्षाकडून पक्षप्रवेशाच्या ऑफर मिळत असल्याची देखील माहिती आहे. त्यामुळे कुठल्या पक्षात Tejaswi Ghosalkar या प्रवेश करतील हे अद्याप स्पष्ट होत नसलं तरी इतर पक्षाकडून त्यांना ऑफर असल्याची देखील माहिती आहे. त्यामुळे आज मातोश्रीवर त्यांची उद्धव ठाकरे यांच्यासोबत भेट झाल्यानंतर त्या काय निर्णय घेणार हे देखील पाहणं महत्वाचं असेल.
निश्चितच धन्यवाद देवेंद्र, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या माजी नगरसेविका Tejaswi Ghosalkar यांनी संघटनात्मक पदाचा राजीनामा दिल्याचं कळतंय. दहिसर विधानसभा प्रमुख पदाचा घोसाळकर यांनी राजीनामा दिलाय. स्थानिक विभाग प्रमुख आणि विभाग संघटक यांच्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.